निफाड तालुक्यातील मौजे सारोळे खुर्द येथील यशवंत दत्तात्रय जेवघाले यांच्या शेतातील शेतगट नंबर 93 मधील विहिरीत मध्यरात्रीच्या सुमारास एक वन्य प्राणी विहिरीत पडल्याची घटना घडली असून ही बातमी वन्यप्राणी रेस्क्यूमध्ये कार्यरत असलेले भागवत झालटे यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र त्या ठिकाणी प्राथमिक अंदाजानुसार सदर प्राणी हा लांडगा असल्याची चर्चा होती, परंतु वन विभाग व भागवत झालटे यांच्या व नागरिकांच्या तत्परतेने राबवण्यात आलेल्या रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान तो लांडगा नसून कोल्हा असल्याचे स्पष्ट झाले. यावरून त्यास अत्यंत काळजीपूर्वक त्या प्राण्याला म्हणजेच कोल्ह्याला बाहेर काढून त्याचे प्राण वाचवण्यास मोठ्या प्रमाणात यश आले व तो विहिरीच्या बाहेर पडल्यावर जंगलात सैरावैरा पळून गेला. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.